नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यापुढे बोरन्हाण का करतात, तिळगुळाचे महत्त्व आणि फायदे आणि मकर संक्रांतीला काळे कपडे का घालतात ही माहिती घेऊन आली आहे. मकर संक्रांत आहे म्हटलं की त्यासोबत तिळगुळ वाटण्यापासून ते हळदी कुंकू आणि लहान मुलांचे बोरन्हाण इथपर्यंत, म्हणजेच ही सगळी लगबग सगळीकडेच चालू असते ती रथसप्तमीपर्यंत, कारण रथसप्तमी ही ह्या सगळ्यासाठी शेवटची तिथी असते. बोरन्हाण हा शिशु संस्कार बहुतांश लोकांना परिचित आहे. लहान मुलांना बोरन्हाण घालण्याची प्रथा आहे. मकर संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत मुलांना बोरन्हाण घातले जाते. या निसर्गाशी आणि बदलत्या ऋतुमानाशी जुळवून घेत शारीरिक आरोग्य राखण्यासाठी हा सोहळा साजरा केला जातो. बोरन्हाण घालताना त्यात बाळाच्या आरोग्यासाठी उपयुक्त असलेल्या आणि लहान मुलांना आवडणाऱ्या वस्तूंचा समावेश केला जातो. अगदी तान्ह्या बाळापासून ते पाच वर्षापर्यंत मुलाचे बोरन्हाण केले जाते. या सोहळ्यातून बाळाची संस्कृतीशी, परंपरेशी आणि निसर्गाशी ओळख व्हावी हा यामागचा उद्देश असतो. जसे आपण आपले बालपणीचे फोटो पाहून सुखावतो, त्याचप्रमाणे बाळासाठी या आठवणी साठवल्या जातात. बोरन्हाण म्हणजे काय? बोरन्हाण म्हणजे निसर्गातील वेगवेगळ्या वस्तूंनी बाळाला आंघोळ घातली जाते. या वस्तूमध्ये बाळाला इजा होणार नाही अशा हलक्या आणि आरोग्यदायी वस्तूंचा समावेश केला जातो. यात लाह्या, चुरमुरे, बोरं, भुईमुगाच्या शेंगा आणि गाजराचे तुकडे अशा नैसर्गिक वस्तूंसोबतच लहान मुलांना आवडणाऱ्या वेगवेगळ्या गोळ्या, चॉकलेट आणि बिस्किटांचाही वापर केला जातो. या सोहळ्यामुळे बाळाचा या वस्तूंसोबत परिचय होतो आणि त्याला या अतिशय गमतीशीर वाटू लागतात. तसेच या सोहळ्यात इतर लहान मुलांनाही आमंत्रित केले जाते. त्यामुळे बाळाची त्यांच्यासोबत ओळख होते आणि हा सोहळा त्याच्या कायम आठवणीत राहतो. बोरन्हाण हा एक अतिशय उत्साह वाढवणारा आणि नाती जपणारा आनंददायी सोहळा असतो. त्यामुळे या सोहळ्यासाठी बाळाला आकर्षक पोशाख परिधान केला जातो. मुलांना काळ्या रंगाचे कपडे आणि मुलींना खणाचा फ्रॉक घातला जातो. या दिवशी काळ्या रंगाच्या कपड्यांना महत्त्व दिले जाते, कारण मकर संक्रांतीचा दिवस हा हिवाळ्यातील सर्वात थंड दिवस मानला जातो. त्यामुळे उष्णता शोषून शरीर उबदार ठेवणाऱ्या काळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर केला जातो. तसेच या काळ्या रंगावर बाळाला शोभून दिसेल असे हलव्याचे पांढरे दागिने घातले जातात.
यात हार, मुकुट, पैंजण, कडे, बांगड्या, वाळ्या अशा अनेक दागिन्यांचा समावेश असतो. तर आता बघूयात बोरन्हाण सोहळ्याचे महत्त्व. बोरन्हाण हा बाळाचा सोहळा असला तरी तो मोठ्यांसाठी देखील तेवढाच महत्त्वाचा असतो. या सोहळ्याच्या निमित्ताने स्त्रिया आपल्या मुलांना घेऊन घरी आलेल्या लेकरूवाळ्यांचाही हळद कुंकू लावून सन्मान करतात. तसेच तिळगुळासह जेवण आणि गोडाचे पदार्थ देऊन त्यांचे आदरातिथ्य केले जाते. या सोहळ्यानिमित्त नातेवाईक आणि मित्रमंडळी घरी येतात आणि या निमित्ताने त्यांच्या गप्पा गोष्टी रंगतात. हा समारंभ घरगुती असतो, परंतु घरी गजबज असल्याने तो अतिशय उत्साही आणि आनंद देणारा असतो. तर आता बघूयात तीळ आणि गुळाचे महत्त्व. मकर संक्रांत हा सण दरवर्षी जानेवारी महिन्यात तर हिंदू पंचांगाप्रमाणे पौष महिन्यात येतो. भारतात हा राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. हिंदू संस्कृतीतील मकर संक्रांत हा सण सौर कालगणनेशी संबंधित आहे. तिळगुळ घ्या आणि गोड बोला असं म्हणत लोक एकमेकांशी असलेले हेवेदावे विसरून नातेसंबंधाची सुरुवात पुन्हा एकदा नव्याने सुरू करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाला खूप महत्त्व असतं. या दिवशी तिळाने पूजा केली जाते, पण केवळ पूजेसाठीच नाही तर हे तीळ खाण्यासाठीही गरजेचे असतात. धार्मिक आणि आरोग्याच्या दृष्टीने तीळ खाणे खूप फायदेशीर आहे. काय आहे तिळाचे आरोग्याच्या दृष्टीने महत्त्व? तीळ खाण्यामुळे त्वचा मुलायम राहते, तसेच तिळात तेल असल्याने त्वचेची कांती सुधारते. तिळाने त्वचा कोरडी पडत नाही. बाळंत झालेल्या स्त्रीला जर पुरेसे दूध येत नसेल तर तिला दुधात तीळ घालून ते प्यायला द्यावे. यामुळे दुधात वाढ होते. ज्यांना लघवी स्वच्छ होत नाही त्यांनीही तीळ दूध आणि खडीसाखर खाल्ल्यास मूत्राशय मोकळे होण्यास मदत होते. ज्यांना मुतखडा आहे त्यांच्यासाठी हे लाभदायक आहे. केसांची वाढ चांगली व्हावी यासाठी देखील तिळाचे तेल केसांना लावणे उत्तम. तीळ पचायला जड असल्याने थंडीमध्ये भूक शमवण्यासाठी भाकरीला तीळ लावून खाण्याची पद्धत आहे. हिवाळ्यात शरीराला रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी उष्ण पदार्थाची आवश्यकता असते. तज्ज्ञ सांगतात, तीळ आणि गूळ हे दोन्ही पदार्थ पचनक्रिया सुरळीत ठेवण्यासाठी मदत करतात. तिळगुळामध्ये तूप टाकून खाल्ले तर आपल्या शरीराला ओमेगा तीन, सहा व नऊ मिळतात. ज्यांना थंडीचा जास्त त्रास होतो त्यांनी थंडीत अवश्य तीळ खावे. दातांच्या बळकटीसाठी आणि स्वच्छतेसाठीही तिळाचा चांगला उपयोग होतो. थंडीच्या दिवसात लसूण खोबरे घालून केलेली तिळाची चटणी खाणे चांगले.
ज्या महिलांना पाळीत कमी रक्तस्राव होतो त्यांनी ही चटणी खाल्ल्यास फायदा होतो. याबरोबरच आपण भाजीला दाण्याचा कूट घालतो, त्याऐवजी थंडीमध्ये तिळाच्या कुटाचा वापर केल्यास तोही फायदेशीर ठरतो. यामुळे भाजीला एक वेगळीच चव येते. ज्यांना उष्णतेचा त्रास होतो त्यांनी तीळ कमी प्रमाणात खावे किंवा खाऊच नये. ज्यांना मधुमेह आहे अशांनी संक्रांतीच्या काळात तिळगुळ खाण्यावर नियंत्रण ठेवावे. अर्धा चमचा तीळ खाऊन त्यावर कोमट पाणी प्यायल्यास थंडीचा त्रास कमी होऊन शरीरातील उष्णता टिकून राहण्यास मदत होते. काय आहे धार्मिक महत्त्व? मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाने सूर्य, विष्णू, शनिदेवाची पूजा केली जाते. याबाबतची कथा अशी आहे की शनिदेवांनी आपल्या वडिलांना राग आल्यावर शांत करण्यासाठी तिळाने पूजा केली होती असं म्हणतात. या कथेनुसार तिळाने पूजा केल्याने शनिदेवांच्या पूजेने प्रसन्न होऊन सूर्यदेव प्रकट झाले होते. त्यांनी शनिदेवांना वरदान दिले की जेव्हा कधी मी मकर राशीत प्रवेश करील त्या दिवशी तिळाद्वारे माझी पूजा करावी. यामुळे शनीचा दोष नष्ट होऊन सुख, समृद्धी आणि शांती लाभेल आणि याच प्रथेनुसार संक्रांत साजरी केली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार गुळाचेही महत्त्व अधिक असल्याचे सांगितले जाते. गूळ खाल्ल्यावर आणि दान केल्यावर सूर्य, शनी आणि गुरुग्रहांचे कार्य शुभ होते. तिळगुळ प्रसाद म्हणून खाल्ल्यावर सूर्यदेव आनंदित होऊन सर्वत्र शांती पसरते आणि शनिदेवांचा अशांतीचा शाप नष्ट होतो असे म्हणतात. तर आपण बघूयात मकर संक्रांतीला काळे कपडे का घालतात. भारतीय संस्कृतीत सर्व सण पारंपरिक पद्धतीने आणि अतिशय उत्साहात साजरे केले जातात. प्रत्येक सणाच्या काही ठरलेल्या धार्मिक विधी आणि परंपरा आहेत. यात त्या त्या सणाचा किंवा उत्सवाचा पोशाख, जेवणाचे पदार्थ आणि इतर अनेक गोष्टींचा समावेश असतो. आता नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे आणि नव्या वर्षात साजरा केला जाणारा मकर संक्रांत हा पहिला सण आहे. अनेक ठिकाणी पीक कापणी चांगली व्हावी, अधिक समृद्धी यावी यासाठी या दिवशी प्रार्थना केली जाते. देशात काही ठिकाणी विशेषतः उत्तर भारतात मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे परिधान करण्याची परंपरा आहे. हिंदू धर्मात कोणत्याही सणाला किंवा शुभ कार्यासाठी काळा रंग अशुभ मानला जातो, परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात. यामागे नेमके काय कारण आहे जाणून घेऊया. काळे कपडे का घातले जातात? ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो आणि सूर्याच्या या राशी परिवर्तनाला मकर संक्रांती म्हटले जाते. सौर दिनदर्शिकेनुसार सूर्याच्या राशी परिवर्तनाच्या दिवसाला सोलिस्टस म्हणजेच मकर संक्रांती असे म्हटले जाते. या दिवसाला उत्तरायण देखील म्हटले जाते. हा दिवस आणि रात्र हिवाळ्यातील सर्वात थंड आणि खूप मोठी असते.
त्यामुळे या मोठ्या रात्रीच्या काळोखाला निरोप देण्यासाठी या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घातले जातात अशी मान्यता आहे. हे आहे वैज्ञानिक कारण. makar sankranti हा सोलिस्टसचा शेवटचा दिवस असल्याने तो हिवाळ्यातला सर्वात थंड दिवस मानला जातो. त्यामुळे या दिवशी काळा रंग परिधान करण्याची प्रथा आहे, कारण इतर रंगाच्या तुलनेत काळा रंग अधिक उष्णता शोषून घेतो आणि त्यामुळे शरीर उबदार ठेवण्यासाठी मदत होते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि हो, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आर डी स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्याच्या कथेमध्ये.